नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण नारळाचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी एका पॅनमध्ये इथे मी 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तूप वितळल्याच्या नंतर त्यामध्ये आपण 3 कप Desiccated coconut घालणार आहोत. हे तुम्हाला बाजारात सहज मिळेल. त्यानंतर हे आपल्याला ह्या तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट सतत हलवत आपण हे Desiccated coconut भाजून घेणार आहोत. हे लाडू झटपट असे तयार होतात. 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण हे लाडू तयार करू शकतो आणि खायलाही तितकेच टेस्टी लागतात. इथे 3 मिनिटं हे Desiccated coconut मी व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. हे आपल्याला सतत हलवायचं आहे, नाहीतर हे खाली पॅनला लागून त्याचा थोडासा जळकट स्मेल आपल्या डेसिकेटेड coconut ला येऊ शकतो. त्यानंतर यामध्ये आपण दूध घालून घेणार आहोत. इथे आपल्याला 1.5 कप एवढं दूध घालायचं आहे. ज्या कपाने आपण Desiccated coconut मोजून घेतला आहे त्याच कपाने दूधही मोजून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं Desiccated coconut जेवढं असेल त्याच्या अर्ध आपल्याला इथे दूध घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं दुधामध्ये हे शिजवून घ्यायचं आहे. Desiccated coconut दूध लगेच शोषून घेतं, त्याच्यामुळे हे लगेच सारण आपलं कोरडं होतं. त्यानंतर यामध्ये आपण साखर टाकून घेणार आहोत. 3 कप एवढं आपलं Desiccated coconut आहे, त्यासाठी इथे मी 1 कप एवढी साखर टाकणार आहे. घरच्या वाटीनेच मी हे सर्व प्रमाण घेतलेलं आहे. साखर आपल्याला या सारणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. 2 मिनिटांमध्ये आपली सर्व साखर वितळली जाते. आपल्या लाडूला हलवाईसारखी टेस्ट येण्यासाठी इथे मी पाव वाटी मिल्क पावडर टाकून घेणार आहे. त्याने आपल्या लाडवाला खूप छान चव येते आणि एकदम हलवाई स्टाईल आपले लाडू इथे तयार होतात. आता आपण किती प्रमाण डेसिकेटेड coconut चं घेत आहोत त्यानुसार आपल्याला इथे मिल्क पावडर ॲड करायची आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लाडवासाठी आपलं सारण तयार झालेलं आहे. पूर्ण वेळ इथे आपल्याला 7 ते 8 मिनिटं लागतात. तुम्ही पाहू शकता हे सारण पॅनपासून असं सेपरेट होत आहे, म्हणजे हे सारण आपलं लाडू बांधण्यासाठी तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण गॅस बंद करून याच पॅनमध्ये हे सारण थंड करून घेणार आहोत. थंड झाल्याच्या नंतर आपण याचे लाडू बांधून घेणार आहोत. या पद्धतीने थोडासा गोळा मी तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर याचा आपल्याला गोल असा लाडू बांधून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे आपण एका प्लेटमध्ये इथे मी Desiccated coconut घेतलेला आहे. त्यामध्ये हा लाडू आपण सर्व बाजूने त्याला Desiccated coconut लावून घेणार आहोत.
याच पद्धतीने आपण सर्व लाडू तयार करून घेणार आहोत. तुम्हाला जर यामध्ये वरून ड्रायफ्रूट्स लावायचे असतील तरीही तुम्ही लावू शकतात. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की झटपट लाडू तयार करून पहा, खायला खूप टेस्टी लागतात. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.